Hello guys, welcome and welcome back to the channel World of Sunshine. मी जयश्री नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन येते travel, lifestyle, fashion, food, DIY आणि मेकअप. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आम्ही आमच्या घरी नाशिकला यायला निघालो आणि ते खूप छान असं पिल्लूचं, आमच्या माऊचं स्वागत करण्यासाठी आई पप्पांनी खूप छान असं फुलांचं डेकोरेशन केलं होतं. तिथे माऊ असं नावसुद्धा टाकलं होतं. तर ते सगळं काही जे तिची एंट्रीचा व्हिडिओ आहे ते सगळं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळी 5:30-6च्या दरम्यान आम्ही घरी पोहोचलो आणि अशा प्रकारे आमच्या स्वागताची तयारी करत आई पप्पा उभेच होते आणि खूप छान असं स्वागत करण्यात आलं. सो बघा आता स्वागत किती छान केलं ते.
पांढरा रुमाल नाही. अच्छा अच्छा, काय घ्यायला तुम्ही? दीदीला घ्यायला गेला होता तू? दीदी घ्यायला गेला होता? आले बापरे, आले बापरे.
पांढरा रुमाल.
पायती.
माळ मस्त भेटली ना छोटे छोटे फुलाची.
अरे सकाळ काही नाही.
हं. हं.
हे बघ, लगेच पाय चोरायला लागले. पूर्ण दोन चिठ्ठी मस्त आली पाहिजे.
अगं माऊ झाला.
झाला पिल्लू. ओ ओ, नाही नाही नाही.
बघायला लागतं का तुला?
खरंच तेच निघाले. ए बाई, आजी पिल्लू, आपली आजी ना.
तिकडे बघ, तिकडे बघ.
खूप छान छान डेकोरेशन केलं. ती ना गाडीमध्ये बसून बसून इरिटेट होऊन गेली.
हा, बरोबर आहे. चल रे, पुढे ये.
या. ओ नाही.
ए, चला.
गोलू, तुला करू जे जे.
तू ये, तू ये.
हा, चला.
टोपी ग.
इथं तर भगवा होऊन गेलं.
हो हो, वाव, हे बघ, वाव, किती छान केलं ग. वाव, हे बघ, हे बघ, किती छान आहे. हे बघ, हे बघ.
मग
जय बाप्पा करू आपण, जय बाप्पा.
जय बाप्पा.
पाणी तुळशी टाकून तिकडे
ओ ओ ओ, जय बाप्पा.
जय बाप्पा.
पाणी धरून पाणी फिरवायचं तर धरूनच राहिले.
तिला काय माहिती, तिला माहिती. तुळशी पाणी धरून
ओ.
त्या तिथे बाहेर.
पलीकडे तुळशी.
बाहेर तुळस आहे बघ.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
कुठे गेला कोण? रक्षित काय?
थोडं असं ठेवून
लाईट लावू का अजून?
थोडस
नाही, लाईट नाही.
हे सटकून दे ना.
थोडं एक मिनिट. असं गणपतीचं जवळून दर्शन,
जय बाप्पा.
खंडेराव महाराजांचं दर्शन.
जय बाप्पा कला.
बस.
जय बाप्पा. हा,
चला.
आता इथे झोपवलं.
ओ, हे बघ, वाव wow.
Welcome,
नाही, त्या माळा राहिल्या ना
Welcome, टाळ्या वाजा.
welcome
Welcome माऊ.
हे बघ, हे बघ, काय आहे?
princess.
त्या माळा राहिल्या ना दाराला.
थांब थांब, एक मिनिट हा, एक मिनिट.
मी नाही हो.
गाडीवर गाडीवर.
अरे मी नाही ना.
चल.
अरे.
चल इकडे. ये बाई, ये बाई, सोड.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी 21 तारीख होती आणि आपलं राम मंदिर अयोध्येला रामांचं आगमन होणार होतं, प्राणप्रतिष्ठा होणार होती.
ए पिलू, तो चालला तिकडे.
सो त्याची तयारी. आमच्या अयोध्या नगरीमध्ये सुद्धा राम मंदिर आहे आणि आम्ही अयोध्या नगरीमध्ये राहतो.
रक्षित, चला चला चला.
सो आमच्याकडे पण खूप छान असं फंक्शन करण्यात आलं होतं. म्हणून आम्ही सकाळीच तिकडे जाऊन फुलांची खूप छान छान अशी रांगोळी काढायचा विचार केला आणि आमच्या घराच्या एक्झॅक्टली समोर हे मंदिर आहे, म्हणूनच आम्ही प्लॅन केला की आपण छान अशी रांगोळी तिकडे फुलांची काढूया आणि फुलंही होते आणलेले पप्पांनी म्हणून. तर अशी खूप छान अशी फुलांची रांगोळी आम्ही तिथे काढली सकाळी. आणि नाशिक म्हटल्यावर थंडी तर असणारच, सो थंडी खूप मस्त होती आणि त्यात आम्ही छान अशी रांगोळी काढली मंदिराच्या समोरच.
दे भाऊ इथे ठेव.
इव्हिनिंगला मंदिराकडे खूप छान असा कार्यक्रम होता. सगळ्यांनी दिवे लावले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा झाली आणि मंदिरात खूप गर्दी होती. सर्व लोक दर्शनासाठी येत होते आणि खूप मजा आली तेव्हा. आणि आमचं पिल्लू झोपलेलं होतं, त्यामुळे मलाही सर्व काही पाहता आलं आणि रामाचं दर्शन घेता आलं. तसं तर आम्ही रोजच घेतो, आमच्या घराच्या समोरच मंदिर असल्यामुळे आम्हाला घरातूनच रामाचं दर्शन होतं.
त्या त्यांच्या हातात द्या ना.
हा.
तिकडे जा, तिकडनं असं दर्शन घेते. हा, त्या कोपऱ्यात या, तिकडनं असे सगळे राऊंड मारून या असे, म्हणजे दर्शन सगळ्यांना होईल.
हा, असं गर्दी.
हा, तिकडे या, सगळ्यांना दर्शन होईल, त्या सगळ्या देवाचं दर्शन होईल.
बाप्पा खाली.
थांबा थांबा, तिकडनं या, ताई रांगेत या. तुम्ही इकडनं बोलले, बाहेर निघतील कसे लोक? रांगेत या, रांगेत.
तुम्ही पडले काय?
नाही ना, पडते.
चला.
अशा प्रकारे मणिमाऊचं तिच्या घरी स्वागत झालं. खूप छान छान आजीबाबांनी डेकोरेशन केलं होतं आणि मस्त मजा आली. त्यानंतर इथे राम मंदिराच्या इथे खूप छान सेलिब्रेशन होतं, आम्ही तिथेही मजा केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then, tata, bye bye, take take.